चार्जिंग किनारे
भाजी बरोबर नाही राव. हे इथं हे असलं पाणी पाणी.
अरे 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 थांबा.
हे हे बघा बरं, त्याला विचारा.
तुम्ही चांगले म्हणलं तर येऊ नका.
हा
हे बघा, मी रस्सा टाकून घेतो.
हा, हे रसा बघा.
हे गडूळ पाणी, गडूळ पाणी, गडूळ.
हा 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 बघा, ह्याला क्वांटिटी म्हणतात का?
नाही नाही, क्वांटिटी काही नाही.
कसं आहे भाऊ?
भाऊ, एक तर येऊ बी नका, काही करू नका, हे फक्त रस आहे पाण्यासारखं, येऊ नका.
चांगलं सोयी पण नाही, चांगलं सोयी नाही, काही नाही.
हे हे असं आहे का?
लक्ष द्या.
सरबट आहे. हा.
येऊ नका.
इंद्राणी म्हणून जिलापी देऊ राहिले इकडं.
हे बघा, इंद्र म्हणजे काय चालू आहे काय?
नाही रे, बरोबर हे भाजीच नाही बरोबर.
बघितला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ आहे हॉटेल भाग्यश्रीवरचा असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जात आहे आणि त्या व्हिडिओवर सुद्धा लिहिलेलं आहे. मग ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीवर क्वांटिटी आणि क्वालिटी मिळते हे सांगण्याचं काम हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके करत असतात. मग त्याच पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीवर क्वालिटी आणि क्वांटिटी आहे का? जेव्हा त्या ठिकाणी काही लोक जेवायला गेले तेव्हा त्या ठिकाणी त्यांना भाजी रस्सा कशा पद्धतीनं मिळाला हे त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं सध्या हॉटेल भाग्यश्री राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे आणि हॉटेल भाग्यश्रीनं आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हॉटेल भाग्यश्रीच्या शाखा द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं खरंच हॉटेल भाग्यश्रीवर अशाच पद्धतीनं क्वालिटी आणि क्वांटिटी आहे का हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीची सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे. कारण की एका हॉटेल चालकानं फॉर्च्युनर गाडी घेतल्यामुळं हॉटेल भाग्यश्री हे सुरुवातीला मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं, चर्चेत आलं. सगळ्या वर्तमानपत्रांनी, टीव्ही चॅनलनी हॉटेल भाग्यश्रीची दखल घेतली, बातम्या लावल्या, म्हणून हॉटेल भाग्यश्री हे मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि चर्चेत आलं. पण मात्र आता व्हायरल झाल्यानंतर हॉटेल भाग्यश्रीच्या काही शाखा राज्यातल्या विविध भागामध्ये सुरू झाल्या आहेत. आतापर्यंत सोळा ते सतरा शाखा त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये दिलेल्या आहेत. मग आता हॉटेल भाग्यश्रीवर जर क्वालिटी आणि क्वांटिटी मिळत नसली असती तर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली असती का? पण मात्र काही जणांना हॉटेल भाग्यश्रीवर वाईट अनुभव येत आहे आणि त्या ठिकाणी त्यांना रस्सा किंवा क्वालिटी क्वांटिटी चांगल्या पद्धतीनं मिळत नाहीये. मग ज्या पद्धतीनं हॉटेलचं नाव मोठं होतंय त्या हॉटेलचं नाव बदनाम करण्यासाठी कुठंतरी अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवले जातात असं सुद्धा कमेंटच्या माध्यमातून काही जण म्हणतात. पण मात्र नाव ठेवणारे ठेवू द्या, ज्यांना खायचं ते खाऊ द्या, पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं स्वतःच्या जीवावर सगळ्यात मोठा महाराष्ट्रामध्ये ब्रँड त्यानं तयार केला आहे. कारण की हॉटेल भाग्यश्रीची शाखा घ्यायला, हॉटेल भाग्यश्रीचं नाव घ्यायला अनेक जण पुढे येत आहेत आणि आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये आपलं हॉटेल कसं आणता येईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत.
आता हॉटेल भाग्यश्रीवर जा जेवायला जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना त्या ठिकाणचं जेवण आवडत असेल, क्वालिटी आवडत असेल, क्वांटिटी आवडत असेल म्हणून त्या ठिकाणी जात असतील. आता आपण त्या ठिकाणी गेलो नाही, तिथली चव पाहिली नाही, म्हणून जोपर्यंत आपण त्या ठिकाणी जात नाही, तिथली चव पाहत नाही, तोपर्यंत आपण कोणालाही काही म्हणू शकत नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीच्या नावानं वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात, खरंच त्या पद्धतीनंच त्या ठिकाणी क्वालिटी क्वांटिटी आहे का, का त्यापेक्षा चांगली आहे? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.